आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण Jay Jawan लातुर या यूट्यूब चॅनलवर आहात. आपण या ठिकाणी पोलीस भरती, तलाठी भरती, शिक्षक भरती, सरळ सेवा भरती संदर्भातले लहान लहान गणित या ठिकाणी आपण पाहत आहोत. या गणितामध्ये पाहणार आहोत आपण गणितीय श्रेणीतले काही अंकगणिते आहेत, त्यांचा एक उदाहरण समूह आहे, तो आपण इथं पाहत आहोत. एक व्यक्ती आहे, रघु नावाचा व्यक्ती आहे. रघु नावाचा व्यक्ती काय करतो, एका रिक्षात बसतो आणि बसला, एक रिक्षा माहीत असेल आपल्याला, बसतो ना ते मीटरचा रिक्षा असतो, एका तो रिक्षात बसतो आणि रिक्षात बसल्यानंतर त्यांनी भाडं काय ठरवलं असतं, बसतो तो आज बसला तेव्हाच ते मीटर जे असते ते मीटर काय करते, 15 रुपये दाखवत असतो सगळ्यात अगोदर बसल्या बसल्या. ते ठरलं असते की 15 रुपये टॅक्स आणि बाकीचं काय तर असते 15 रुपये होते. त्यानंतर काय झालं, त्यानंतर प्रत्येक किलोमीटरला म्हणजे प्रत्येक किलोमीटरसाठी काही भाडं ठरलं असते. मग प्रत्येक किलोमीटरसाठी 3 रुपये एवढं भाडं ठरलं. किती रुपये? 3 रुपये एवढं भाडं ठरलेलं आहे. अशी वाढ होत जाते. आणि रघु काय करतो शेवटी, रघु या पद्धतीने प्रवास करतो आणि तो काय करतोय, 22 किलोमीटर एवढा प्रवास करतोय. किती करतोय? 22 किलोमीटर एवढा प्रवास करतो. तर त्याने रिक्षावाल्याला जो काय आहे ना, जो काही रिक्षावाला आहे, रिक्षावाला याला त्याने किती रुपये द्यायला पाहिजेत? तर रिक्षा ज्यावेळेस ती मूळ जाग्यापासून त्याच्या जाईल त्यावेळेस त्याने त्याला किती पैसे द्यायला पाहिजेत असा प्रश्न आहे. की तुम्ही पाहताय स्क्रीनवर दिसतोय तो प्रश्न अशा पद्धतीने आहे. तर आपल्याला हा प्रश्न समजून घ्यायचा अगोदर, तर अगोदरचं भाडं किती आहे, तर 15 रुपये आहे. ह्याला आपण ए असं समजा. काय समजलं आपण? ए 15 रुपये आहे. त्यानंतर प्रत्येक टप्प्यासाठी 3 रुपये, म्हणजे समजा पहिलं 15 रुपये असेल, पुन्हा 3 रुपये आले की झाले तर 18 झाले, पुन्हा किती झाले 21 झाले, नंतर किती झाले 24 झाले, नंतर किती झाले 27, असं त्याचं भाडं वाढत चाललं. म्हणजे हे पहिलं आहे, हे किलोमीटर पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं है ना, पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, हे शून्य असेल कारण इथं सुरुवात झाली त्यांनी या पद्धतीने त्यानं या ठिकाणी प्रवास सुरू केला आहे. तर ज्यावेळेस त्याचे 22 किलोमीटर होतील त्यावेळेस त्याला किती रुपये द्यावे लागतील, किती रुपये द्यावे लागतील असा तो प्रश्न आहे. तर ए म्हणजे 15 झालं है ना, डी म्हणजे काय झालं, प्रत्येक किलोमीटरसाठी त्यांनी 3-3 रुपये वाढवलेले आहेत. काय केलं, ह्याच्यामध्ये 3 वाढवले तर ह्याच्यात 3 वाढवले तर ह्याच्यात 3 वाढवले, ह्याच्यात 3 रुपये वाढवले, म्हणजे 3 रुपये प्रति किलोमीटरला त्यांनी दिलेला आहे. तर एन म्हणजे किती स्टेशन, किती किलोमीटर आहे अंतर, तर 22 किलोमीटर एवढं अंतर आहे. 22 किलोमीटर एवढं अंतर त्या ठिकाणचं आहे. आता आपल्याला काढायचं आहे की तो एकूण भाडं किती देईल है ना. त्यासाठी आपल्याकडं टी एन सूत्र माहित होतं आपण गणितीय श्रेणीमधलं, ए प्लस कंसात एन मायनस 1 आणि हे डी म्हणजे आपण काय लिहिलं इथं? सूत्र लिहिलं आहे. या सूत्रानुसार करू शकतो आपण. ए म्हणजे सुरुवातीचं भाडं आहे 15 रुपये अधिक एन म्हणजे किती किलोमीटर? 22 किलोमीटर मायनस 1, डी म्हणजे फरक आहे 3. फरक किती आहे? 3. म्हणजे हे 15ला 15 घेतले अधिक हे काय केलं? 21 आलं. 22 मधून एक गेला, 21 गुणिले 3. याच्यामधला संबंध जो आहे तो गुणाकारातला आहे. मग काय केलं? 15 अधिक 3 1 3, 3 दोन्ही 6, या पद्धतीनं 63. आता या दोघांची बेरीज करा. 5 आणि 3 8, हातच्या तर नाही येणार, 6 आणि 1 7, तर 78 रुपये भाडे जे आहे ना, किती किलोमीटरसाठी? 22 किलोमीटरसाठी 78 रुपये भाडे रघुला त्या ऑटो रिक्षावाल्यासाठी द्यावे लागतील. या पद्धतीनं हे गणित आहे. तुम्ही जर हे बारकाईनं वाचन जर केलं तर ते तुम्हाला लक्षात येत जाईल. बाकीची सिरीज आपण उद्या काही गणित आपण पाहू.